धर्मस्थला अर्थात धर्मस्थळा हे कर्नाटकातील दक्षिण कन्नड जिल्ह्यातील नेत्रावती नदीकिनारी वसलेलं एक पुरातन आणि जगप्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. इथं हिंदू पद्धतीनंच पूजा अर्चा केली जाते मंदिरात, परंतु त्याचं जे व्यवस्थापन आहे ते जैन धर्मियांकडे आहे. या परिसरातील एक अतिशय गंभीर आणि मन हेलावणारं प्रकरण सध्या चर्चेत आलंय. या प्रकरणाची सुरुवात झाली ती एकोणीस वर्ष मंदिरात सफाई कर्मचारी म्हणून काम केलेल्या एका व्यक्तीमुळे. या कर्मचाऱ्यानं स्वतः पुढे येत पोलिसांना सांगितलंय की एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात त्यानं शेकडो मृतदेह जे आहेत ते त्या भूमीत दफन केले आहेत आणि त्यातली बहुतांशी ही जाळली पण आहेत. हे प्रकरण फक्त मृतदेहांपर्यंत मर्यादित नाहीये, तर अनेक महिलांवर अत्याचार, बलात्कार, हत्यांचा आहे. हे सर्व मृतदेह लपवण्यासाठी त्याचा वापर केला गेला असा त्यानं दावा केला. जी व्यक्ती समोर आली आहे हे आरोप करत त्याला सध्या मिस्टर एक्स म्हणून ओळखलं जातं. त्याचं नाव, चेहरा अजूनही समोर आणला गेलेला नाहीये. या आरोपांनंतर अकरा जुलैला या व्यक्तीला संपूर्णपणे चेहरा त्याचा झाकून बेलथांगडी कोर्टात कडक पोलीस बंदोबस्तात हजर करण्यात आलं. त्यानं एस पी अर्थातच पोलीस अधीक्षक आणि न्यायालयाकडे एक अर्ज दिला, ज्यात स्वतःच्या तोंडून त्यानं मागील एकोणीस वर्षांतील सर्व घडामोडींचं विस्तृत वर्णन केलं. या अर्जात त्यानं सांगितलं की कित्येकदा त्याच्यावर दबाव आणला गेला, त्याला धमकी मारायच्या धमक्या दिल्या गेल्यात. पुरुष आणि विशेषतः महिलांच्या, मुलींच्या प्रेतांवर पेट्रोल डिझेल ओतून जाळण्याची अथवा दफन करण्याची जबरदस्ती त्याच्यावर करण्यात आली होती. काही मृतदेह जाळताना त्याला तिथं थांबवलं जाई पूर्ण मृतदेह जळेपर्यंत, तर काही प्रकरणात त्या मृतदेहांना प्लास्टिक बॅग्समध्ये घालून नदीच्या काठी पुरलं जाई. सफाई कर्मचारी म्हणून काम करत असताना त्यानं बराच वेळा हाडं, खोपड्या, वस्त्र म्हणजेच कपडे, ओळखपत्र जसं की पॅन कार्ड, आधार कार्ड आणि चपला या जमिनीत गाडलेल्या अवस्थेत पाहिल्या, त्यानं त्या गाडलेल्या आहेत आणि त्याला नवीन मृतदेह गाडताना जुन्या चपला मिळायच्या, ही तत्सम वस्तू मिळायच्या. आता या तक्रारदाराचं म्हणणं असं आहे की या मृतदेहांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला आणि किशोरी मुलींचा समावेश आहे. त्यांच्यावर सामूहिक पद्धतीनं अत्याचार करून नंतर हत्या करण्यात आली असं तो सांगतोय. इतक्या वर्ष त्यानं हे गुपित आपल्या मनात ठेवलं, कारण त्याला धमकावलं जात होतं की कुठेही काही बोलला तर तुला तुझ्या जीवाचं, तुझ्या कुटुंबाच्या जीवाचं बरं वाईट होईल. स्वतःला वाचवण्यासाठी त्यानं त्याच्या वरिष्ठांचे आदेश पाळले. एक सुपरवायझर होता जो त्याला हे काम सांगायचं असं बोललं जात आहे, पण अखेरीस त्याच्या अंतरात्म्याला राहावलं गेलं नाही. त्याला कुठंतरी या गोष्टींबद्दल खेद वाटला, कुठंतरी त्याला जाणीव झाली की आपण चुकीचं करतोय आणि त्याला राहावलं गेलं नाही आणि तो आता पुढे आला. ही माहिती समोर येताच त्या गावात, जिल्ह्यात आणि राज्यात म्हणजे कर्नाटकात एकच खळबळ उडाली. तत्काळ पोलिसांकडून पाहणी, चौकशी, उत्खनन अशा कारवाया चालू झाल्या.
मशीन लावून जमीन उकरली असता बऱ्याच ठिकाणी मानवी हाडं, खोपड्या, चप्पल, ओळखपत्र मिळाली आणि या सर्व पुराव्यांचा तपशीलवार अहवाल तयार केला गेला. इतक्या वर्षांमध्ये इतकी प्रेतं गायब झाली, कोणी या मागे आहे का, खऱ्या दोषींना कसं शोधायचं, हे आता मुख्य प्रश्न उभे राहिले. या घटनेनंतर राज्य सरकारवर, प्रशासनावर, मंदिर व्यवस्थापनावर चौफेर दबाव वाढलाय. परिणामी कर्नाटक सरकारनं एकोणीस जुलैला विशेष तपास पथक अर्थातच एस I T नियुक्त केली. या एस I टीमध्ये वेगवेगळ्या पोलीस विभागातील निवडक वरिष्ठ अधिकारी समाविष्ट केले गेले. महिनाभरात एस I टीनं पूर्णपणे स्वतंत्रपणे साक्षी संग्रह, पुरावे गोळा करणं असो किंवा आरोपी किंवा साक्षीदारांची चौकशी असो, उत्खनन असो, पुरावे फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवणं असो, ही कामं आता हाती घेतली आहेत. एस I टीच्या कामकाजावर आता सर्वांचं लक्ष आहे. मंदिर प्रशासनाने या प्रकरणात सरकारी तपासाचं स्वागत केलंय. सत्य उजेडात यावं आणि योग्य ती कारवाई व्हावी अशी त्यांची भूमिका आहे. मात्र त्याच वेळेस हे मंदिर व्यवस्थापनाच्या संबंधातले जे लोक आहेत ते न्यायालयात गेले. त्यांनी त्यांच्या या सर्व जे काही मीडिया कव्हरेज होतं त्याच्यावर कुठेतरी स्टे आणायची, जवळपास आठ हजार व्हिडिओज, बातम्यांच्या लिंक्स या सोशल मीडियातून, इंटरनेटकडून काढून टाकण्याची मागणी केली. त्यात कोर्टानं त्यांना आपण म्हणतो की ते ॲक्सेप्ट पण केलं. त्याच्यानंतर ना सर्वांना निर्देश देण्यात आले की त्या सगळ्या लिंक्स काढून टाका. मात्र त्याच्यानंतर काही मीडिया हाऊसेस, काही एन जी ओ ज्या आहेत त्या उच्च न्यायालयात गेल्या, सर्वोच्च न्यायालयात गेल्या. त्याच्या तिथं त्या स्थानिक कोर्टानं दिलेल्या न्यायावर, न्यायप्रक्रियेवर, निकालावर स्थगिती देण्यात आली आणि तो निर्णय रद्द करण्यात आला. मात्र त्याच्यानंतर असंही समोर आलंय की समजा ज्या न्यायालयांनी, जो स्थानिक न्यायाधीश होते सेशन कोर्टातले, ज्यांनी हा निकाल दिला होता की त्या लिंक काढून टाका मंदिरासंबंधातल्या, ते सुद्धा या मंदिर व्यवस्थापनातल्या किंवा याच एका त्यांच्या कॉलेजमध्ये शिकलेले निघाले. त्यामुळे त्यांच्यावर चौफेर टीका झाली. शेवटी त्यांनी त्या प्रकरणापासून स्वतःला वेगळे करून घेतलं होतं. त्यामुळे कुठेतरी मंदिर प्रशासनानं या निर्णय प्रक्रियेचा, तपास प्रक्रियेचं स्वागत केल्याचं म्हटलं असेल तरी पडद्याआड अशाही काही गोष्टी घडतात ज्यामुळे थोडंफार तपास संस्था असो किंवा जनता असो ही विचलित होती की नेमकं काय घडतंय तिथं त्या जमिनीत, कोणाला काहीच अजून पूर्णपणे माहिती नाही आहे. मात्र स्थानिक प्रशासन आणि काही सामाजिक कार्यकर्ते, त्यातील काही पीडितांचे नातेवाईक यांच्याकडून व्यवस्थापनाच्या भूमिकेवर, पारदर्शकतेवर आणि जबाबदारीवर सतत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणातील एक मूलभूत किंवा बेसिक गोष्ट म्हणजे काय, तर मंदिर परिसरात धार्मिकता, नियमपालन आणि सामाजिक सेवा यांचा मोठा दबदबा असायचा. अशा जागेत इतका काळ कुणाच्या लक्षात न येता किंवा मुद्दाम दुर्लक्षित करून हे मृतदेह दफन करणं असो किंवा त्यांची विल्हेवाट लावणं जाणं असो, याची कल्पनाच केल्या जात नाही. या सर्व घटनांमुळे स्थानिक लोकांनाही आता मोठा धक्का बसलाय आणि धर्मस्थला या तीर्थस्थानाच्या ज्या प्रतिमेला काही प्रमाणात तडा गेल्याचं आता बोललं जात आहे. पोलिसांनी ज्या ठिकाणी उत्खनन केलं तिथून हाडांचं शास्त्रीय परीक्षण अर्थात डी एन ए तपासणी वगैरे आता सुरू करण्यात आली आहे. अनेक ओळखपत्र जसं की पॅन कार्ड, आधार कार्ड मिळाल्यामुळे काही मृतांची प्राथमिक ओळख आता पटू शकते.
अशी आशा आहे की काही प्रमा प्रकरणात पोलिसांना मुलींचे, महिलांचे कपडे, चप्पला मिळाल्यानं बलात्कार झालेत की नाही किंवा झाला असेल तर ते होण्याचे पुरावे आता मिळू शकतात आणि त्याचा संशय व्यक्त करण्यात आला ऑलरेडी तक्रारदाराकडून. आता या सर्व प्रकरणात नाव न सांगणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना, ज्याला की मिस्टर एक्स असं बोललं जात आहे, जे धाडस केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. त्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी घटना घडलेल्या ठिकाणी उत्खनन करून मृत अवशेष गोळा केले. अनेक दिवस उत्खनन चाललंय आणि जवळपास तीस ते चाळीस ठिकाणी हाडांचे तुकडे, मानवी अवशेष सापडल्याचे अहवाल आहेत. असं म्हटलं जातं की जवळपास तीनशे ते चारशे लोकांचं, पीडितांचे हाडं म्हणजे मृतदेह इथं जाळले किंवा पुरले गेलेत. आता या प्रकरणाला पुढे वेगळ्या छटा मिळू शकतात, कारण पोलीस तपास, फॉरेन्सिक रिपोर्ट आणि न्यायालयीन प्रक्रिया अजून चालू आहे आणि या गुन्ह्यांमध्ये स्थानिक प्रशासन, व्यवस्थापन, मंदिर व्यवस्थापन असो किंवा बाहेरील लोकांचाही काही सहभाग आहे का याबाबत आता तपास केला जातो. संपूर्ण धार्मिक परिसरात जिथे श्रद्धा, सुरक्षितता, नैतिकता, सेवा अशा मूल्यांना उजाळा दिला जातो, ही मूल्य जपली जातात, तिथंच अशा प्रकारे भीषण घटना घडणं ही अत्यंत गंभीर आणि भयावह, धक्कादायक बाब आहे. परिणामी काय तर समाजात मोठ्या प्रमाणात अस्वस्थता, संशय आणि रोष पसरलाय तसं वातावरण आहे. अनेक समाजसेवक, कार्यकर्ते आणि स्थानिक मंडळी जी आहेत किंवा पत्रकार आहेत, सर्वजण या प्रकरणाच्या सत्य परिस्थितीचा आता पाठपुरावा करतात. अडचणी होत आहेत, त्यांना मारहाण होतीये. जे डिजिटल मीडिया असतील किंवा मीडियावाले लोक तिथं जागेवर असतात त्यांना त्याचं चित्रीकरण, तिथं सध्या उत्खनन चालू आहे, हाडं बाहेर निघतात, त्याचं चित्रीकरण करणाऱ्यांना, पत्रकारांना मारहाण केली जाते. अनेक अडचणी, अडथळे या संपूर्ण प्रक्रियेत आणल्या जात आहेत. अजून कोणावर ठोस आरोप केला गेला नाही आहे. तक्रारदाराच्या तक्रारी जी आहे त्यांना म्हटलेलं की ती वैध आहे, हे पाहायचं सध्या पोलीस प्रशासनाचा एस I टीचा प्रयत्न आहे. खरंच तिथं हाडं आहेत का, मृतदेह आहेत का, याच्यासाठी उत्खनन केलं, हाडं सापडले कुठेतरी त्याच्या त्या तक्रारीत आपण म्हणतो की मुद्दा आहे, त्या ती तक्रार जी आहे ती खरी आहे. आता इथून पुढं त्याचा तपास हे नेमकं कोणाच्या सांगण्यावरून त्यानं केलं, काय आहे हे समोर येईल. ज्याही काही अपडेट असतील या प्रकरणातले आम्ही ते नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. मात्र विषय असा आहे की हे सर्व प्रकरण जे आहे संपूर्ण देशात असं एक धार्मिक स्थळ ज्याचं नावच धर्मस्थल आहे, मात्र अशा ठिकाणी एवढा सगळा हा प्रसंग घडतो, एवढं सगळं एक गंभीर प्रकरण घडतं आणि कोणाला कानोकान माहिती नाही. आता यापुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे की अशा गंभीर आरोपांनंतर पीडितांच्या कुटुंबियांना न्याय कसा मिळणार आणि इतक्या वर्ष दडवलेले हे गुन्हे, त्यामागचं सत्य कसं बाहेर येईल. राज्य शासनावर, पोलिसांवर, तपास यंत्रणांवर, न्यायालयीन व्यवस्थेवर याची मोठी जबाबदारी आहे. हे प्रकरण केवळ धार्मिक किंवा मंदिरापुरतं मर्यादित नाही आहे, तर हे मानवतेच्या, महिला सुरक्षेच्या आणि सामाजिक उत्तरदायित्वाच्या एक जबाबदारीच्या पातळीवर अत्यंत महत्त्वाचं ठरतं. सध्या पोलिसांनी सर्व पुरावे जे आहेत ते गोळा कर करणं सुरू केलं आहे. मुख्य साक्षीदाराच्या सुरक्षेची जबाबदारी आता एस I टीने घेतली आहे. जे एस I टीचं तात्पुरतं जे कार्यालय आहे, त्यालाच आता मुख्य एक पोलीस स्टेशनचा दर्जा देण्यात आला. तिथंच त्याची राहण्याची व्यवस्था आहे. या प्रकरणातील सत्य, तथ्य आणि दोषी कोण हे आगामी तपासातच कळेल. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात मृतदेह लपवून ठेवले जाणं, धार्मिक ठिकाणी गुन्हे घडवले जाणं, व्यवस्थापनाकडून किंवा बाहेरील तत्वांकडून वारंवार दबाव येणं तपास यंत्रणांवर, त्यांना पत्रकारांना असो किंवा माध्यमांना धमक्या असो, पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न असो, या सगळ्यांना धर्मस्थला प्रकरण फक्त स्थानिक घटना न राहता रा राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठा मुद्दा बनला आहे. आता या प्रकरणातल्या बाकी सर्व अपडेट आम्ही रोज तुम्हाला देणार आहोत. हे प्रकरण दिस दिसतंय तेवढं सोपं नाही आहे. जवळपास शेकडो मृतदेह त्या जमिनीत, या पवित्र धार्मिक स्थळाच्या जमिनीत गाडल्या गेले. आता यापुढे नक्कीच आपल्या सर्वांसमोर आम्ही ते एक एक प्रकरण आणणार आहोत. जसं जसं तपास पुढं जाईल, नेमकं काय घडलंय त्या पवित्र भूमीत, एवढं गंभीर प्रकरण, एवढे गंभीर वास्तव काळानुरूप समोर येईलच. तोपर्यंत पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.